आमची हीच मागणी आहे जी महाराष्ट्रातल्या जनतेची आहे. जे स्मारक काही दिवसांपूर्वी मनसेकडून उघडं झालं होतं, त्यांनी जे केलं होतं, त्यानंतर या महानगरपालिका आयुक्तांना कोणताही अधिकार नव्हता त्या महाराजांना पूर्ण बंदिस्त करण्याचा. हे बंदिस्त तर केलंच त्यांनी, त्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी लोखंडाच्या जाळ्या त्यांनी लावून ठेवलेल्या आहेत. ह्याचा या आम्ही पक्षातर्फे याचा तीव्र निषेध करतो. राहिला भाग यांना या गोष्टीचा की आता यांना अजून वेळ मिळत नाही आहे मंत्र्यांचा की या ठिकाणी उद्घाटन करण्यासाठी. आमची कोणत्याही प्रकारची मागणी अशी नाही आहे की आम्हाला पक्षाला किंवा कोणाला या स्मारकाच्या भव्य दिव्य सोहळ्यात बोलवावं. आमची जी मागणी महाराष्ट्रातल्या लोकांची आहे तीच आहे की आता जे स्मारक आहे हे झाकून ठेवण्याची तुम्हाला गरज नाही आहे. हे महाराजांचं स्मारक तुम्ही मोकळं करा. जर ही महानगरपालिका जेव्हा बनली ते झाकून ठेवली होती का? कोणतं स्मारक बनताना कोणी झाकून ठेवत नाही. मग हा एवढा जर ही लाचारी जर आयुक्तांनी राज राज्य सरकारची पत्करली असेल तर हा नवी मुंबईकरांसाठी मोठं दुर्दैव आहे. आम्ही स्मारक खुलं करण्यासाठी आम्ही यांची मागणी केलेली आहे. अठ्ठावीस तासाच्या आत जर हे स्मारक खुलं नाही झालं तर गनिमी का काव्याने का होईना पण आम्ही हे स्मारक खुलं करणार म्हणजे करणार.
आमचं एवढंच मागणं आहे की गेले कित्येक महिने जे महाराजांचं स्मारक झालेलं आहे त्याचं लोकार्पण लवकरात लवकर व्हावं. आणि आत्ता मनसेच्या लोकांनी जे शिवाजी महाराजांचं स्मारक ओपन केलेलं होतं ते परत आयुक्तांनी बंद करून ठेवलेलं आहे. मला हे कळत नाही की एवढ्या वर्ष छोट्या छोट्या गोष्टींचं आता कामांचे आयुक्त साहेब उद्घाटनांचं वगैरे चालू आहे, पालिकेला बक्षिसं मिळाली, हे सगळं सगळ्या गोष्टी चालू आहेत, पण महाराजांचं स्मारक करण्यासाठी त्यांना का वेळ मिळत नाही? का राज्य सरकारच्या बरोबर त्यांचं संगनमत करून आता येणाऱ्या इलेक्शनच्या तोंडावरती हे स्मारक उघडून आपल्याला श्रेय घेण्यासाठी हे राज्य सरकारला मदत करायचं अशा पद्धतीचं काय आहे का त्यांचं दे दोघं दोन्ही ह्यांचं असं अशा पद्धतीचं चालू आहे का, हे विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी पालिकेत आलेलो आहे. आणि आमची एवढीच मागणी आहे की लवकरात लवकर, म्हणजे किती आम्ही अठ्ठेचाळीस तासाचा अठ्ठेचाळीस तासाचा आम्ही टाईम दिलेला आहे की अठ्ठेचाळीस तासामध्ये आपण हे स्मारक आम्हाला खुलं करून द्यावं. ह्याच्यापेक्षा आमची जास्त मागणी काहीच नाही आहे. आम्हाला नाही त्या उद्घाटनामध्ये बोलवलं तरी चालेल, परंतु लोकांच्यासाठी हे स्मारक लवकरात लवकर ओपन करून द्या.
ज्या महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं त्या महाराजांचं पुतळा जेव्हा पुतळा उभारला गेला त्यानंतर इतके दिवस हा विलंब का लावला, एवढाच आम्हाला मराठी जनतेला प्रश्न आहे. हा आमच्या महाराजांचा अपमान आहे. एवढंच आम्हाला सांगायचं आहे की महाराजांचा पुतळा इतके दिवस बंदिस्त का आहे, हे कशासाठी चाललेलं आहे? मग हे स राज्य सरकारचं आहे का आयो सगळे जे महानगरपालिका आणि राज्य सरकार एकत्र मिळून त्यांचं संगमत चाललं आहे की मराठी मा मराठी लोकांचा हा अपमान आहे, महाराष्ट्राचा अपमान आहे. आमच्या शिवाजी महाराजांचं स्मारकाचं लवकरात लवकर उद्घाटन करावं आणि ती तारीख आज आम्हाला द्यावी, यासाठी आम्ही जर आलेलो आहे आणि आम्ही इथून उठणारच नाही आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.